मागच्या वर्षीचा गल्ला पैशाचा आज फोडला बघा. गल्ला बघा दरवर्षी पावसाळ्यातच फोडायला लागतोय, कारण पावसाळ्यातच घरात पैसा नसतोय. गल्ल्यातलं पैसे घेऊन ही लगेच बघा दुकानात खाया घ्यायला गेल्या. परत पोरं म्हणली तर की वर चढून बघूया नदीचं पाणी दिसतंय का. वर चढून काय दिसतच नव्हतं नदीचं पाणी. 2019ला बघा इथं सगळं पाणीच होतं, सगळ्या दुकानात पाणी होतं इथं. आता गावात आली म्हणल्यावर नदीचं पाणी जायला लागतंय बघाय. पाऊस काय चालूच होता, छत्री पण आणली नव्हती कोणी तिघांनी पण. कालच्यापेक्षा आज पाणी जास्त होतं. काल खालच्या दुकानाला नुसतंच लागलेलं, आता पुढच्या दुकानात पण पाणी आलंय. त्या दुकानाला कुणीतरी कुरकुऱ्याच्या पुड्या अडकलेल्या, पण मऊ झालेल्या होत्या, मग कुत्र्यासनी नेल्या बघा. जसा पाऊस वाढेल तसा पाणी पण वाढायला लागले. परत मागणं पोरं पण आलेली, तर आता काय म्हणते ते बघा.
पूर कसा आलाय? धडाकेबाज.
नदी आली तर आपला पॉईंट टाकायच लागतोय. पब्लिक तर पाणी बघाय मिनिटाला येतं बघा. पोरासनी म्हणलं आत जाऊन धावतो बघा आम्ही दोघ जण. मधनंच आलो पळत, कारण भ्या वाटत आत जाया. पर घरला जाताना बघतोय तर दुकानातला माल काढायचा चाललेला, कारण आता पाणी पण इकडे येऊ शकते. चौघ पाच जण असल्यामुळं माल भराय काही लय टाइम लागला नाही, लगेच भरून ठेवला सगळ्यांनी. वर बाहेर गेल्या यांची पण शाळा सुटलेली, कारण आज पाऊस जास्त असल्यामुळे लगेच सोडले यासनी पण. येताना पाऊस जास्त होता, त्यामुळे अल्टो मध्ये बसून आलो बघा यासनी घेऊन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉलो करा विसरू नका.